मृत्यूनंतरही जात आडवी येते तेव्हा! भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास ऐंशी वर्षे झाली, पण अजूनही समाजाच्या तळागाळातील दलित, आदिवासी आणि भटक्या विमुक्त समाजाला मानवी सन्मानासाठी झगडावं लागतंय. मृत्यूनंतरही एखाद्या माणसाला आपल्या मातीत शेवटचा निरोप नाकारला जातो. याहून मोठं दुःख आणि लाजिरवाणं दृश्य काय असू शकतं? बावीस सप्टेंबर अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाटेवाडी गावात पारधी समाजातील एका महिलेचा मृत्यू झाला. पण तिच्या कुटुंबाला गावातच अंत्यसंस्कार करू देण्यास गावातील एका तथाकथित गावगुंडाने विरोध केला. मृत्यूनंतरही जातीच्या आधारावर अपमान, आपल्या मातीत शेवटचा निरोप नाकारला गेला. पण या अन्यायाविरोधात आवाज उठवला वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते आणि भटक्या विमुक्त समाजाचे नेते ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांनी. गावगुंडांच्या दहशतीपुढे झुकण्याऐवजी त्यांनी कायद्याचा मार्ग निवडला, संघर्ष केला आणि अखेर त्याच गावात, त्याच मातीत त्या महिलेवर सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले. हा फक्त अंत्यसंस्कार नव्हता, हा होता सामाजिक सन्मानाचा विजय. पण इथेच प्रश्न थांबत नाही. पारधी समाज हा शतकानुशतके अन्याय भोगत आलेला समाज. ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तर मध्ये क्रिमिनल ट्रायबल्स ऍक्ट करून त्यांना गुन्हेगार समाज ठरवलं. कायदा स्वातंत्र्यानंतर रद्द झाला, पण समाजाकडे पाहण्याची दृष्टी अजूनही बदललेली नाही. आजही शिक्षण, आरोग्य, रोजगार यात ते मागे आहेत. पण सर्वात भयंकर म्हणजे सामाजिक सन्मानाचा हक्कही त्यांच्याकडून हिसकावला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, प्रत्येकाला समान हक्क मिळावा म्हणून. पण वास्तव आहे, हक्क लिहून दिले आहेत, पण मिळवण्यासाठी आजही आंदोलने, मोर्चे, न्यायालयांचे दरवाजे ठोठावे लागतात. राज्यकर्ते घोषणाबाजी करतात, स्वप्न दाखवतात, पण समाजाच्या तळागाळात अजूनही जात आडवी येते. पाटेवाडीची घटना आपल्याला एक गोष्ट सांगते, हक्क लिहून देणं हे संविधानाचं काम आहे, पण ते जिवंत ठेवणं हा आपला संघर्ष आहे. जोपर्यंत प्रत्येक माणसाला आपल्या मातीत सन्मानाने जगता आणि मरता येणार नाही, तोपर्यंत भारत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य प्राप्त झालेला म्हणता येणार नाही.